नमस्कार मित्रांनो, कलासृष्टीला मोठा धक्का बसला आहे, कारण एकामागून एक वाईट बातम्या समोर येत आहेत. अशातच मराठी सिनेविश्वातील लोकप्रिय अभिनेते आणि दिग्दर्शक रणजित पाटील यांचे निधन झाले आहे. त्यांनी वयाच्या बेचाळीसव्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. मराठी सिने इंडस्ट्री आणि नाट्यसृष्टीतील लोकप्रिय अभिनेत्याच्या निधनाने कलासृष्टी पुन्हा हादरली आहे. रणजित यांना आई वडील तसेच पत्नी आहे. यांच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. रणजित पाटील यांना मुंबईतील त्यांच्या राहत्या घरी हृदयविकाराचा तीव्र झटका आला तेव्हा त्यांना तातडीने जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र उपचारापूर्वीच त्यांची प्राणज्योत मालवली. गेल्या काही काळापासून ते विविध प्रोजेक्टमध्ये काम करत होते. मात्र अचानक काळाने घाला घातला आणि निधन झाले. रणजित पाटील यांनी केवळ अभिनेताच नव्हे तर दिग्दर्शनातही आपली वेगळीच ओळख निर्माण केली होती. मराठी रंगभूमीशी त्यांचं घट्ट नातं होतं. रणजित यांनी प्रायोगिक रंगभूमी आणि एकांकिका स्पर्धकामधून अनेक तरुण कलाकारांना घडवण्याचं काम त्यांनी केलं होतं. तसेच प्रचंड गाजलेल्या उमेश कामत आणि प्रिया बापट यांच्या जर तर ची गोष्ट या नाटकाचे दिग्दर्शन त्यांनी केले होते. या नाटकात त्यांचा मोठा वाटा होता. तसेच त्यांनी अनेक वेबसिरीजमध्ये काम केले होते. परंतु त्यांच्या जाण्याने एक अत्यंत शांत, संयमी आणि अभ्यासू दिग्दर्शक आपल्यातून गेला अशा शब्दांनी कलाकारांनी भावना व्यक्त केल्या आहेत. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून या सुप्रसिद्ध अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली.